दिशा' समितीच्या बैठकीत खासदार बळवंत वानखडे यांच्या विभाग प्रमुखांना सूचना. लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या समन्वयाने जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करावेत. केंद्र शासनाच्या निधीमधून जिल्हास्तरावर विविध योजना राबविण्यात येतात. ही विकास कामे करताना यंत्रणांनी गुणवत्ता राखावी, असे आवाहन जिल्हा विकास समन्वयक व संनियंत्रण समितीचे अध्यक्ष खासदार बळवंत वानखडे यांनी केले. समितीची सभा जिल्हा नियोजन सभागृहात पार पडली. यावेळी समितीचे सहअध्यक्ष आमदार प्रवीण तायडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र, महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, महापालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपवन संरक्षक के आर अर्जुना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बयास, मोरेश्वर वानखडे, प्रतिभा गौरखेडे या उपस्थित होत्या. मातोश्री पाणंद योजनेतील कामांना भेट देऊन तहसीलदारांनी पाहणी करावी, असे निर्देश यावेळी खासदारांनी दिले.
साहेब, महानगरपालिका महानगरपालिकेतील अधिकाऱ्याने पत्नीच्या नावाने लाटला प्लॉट. साहेब, काय काय भानगड आहे?
सर, प्लॉट घेण्यात हे ते घरकुल देण्यात आलं होतं त्यांना, पण नंतर ते परत घेतलं सर आपण त्यांच्याकडनं.
तुम्ही लुटून घ्या, मग वापस करा. हे नियमात बसते काय? हे उत्तर आहे का त्याचं?
त्यांना हे पत्र
हे उत्तर आहे काय? तुम्ही महानगरपालिकेतल्या काही वस्तू घेऊन जायच्या, मग तक्रार झाल्यानंतर वापस आणून द्यायच्या. हे उत्तर आहे काय? काय कारवाई केली याच्यावर?
जुनेच टावर झाले.
अहो भाऊ, नवीन टावर टावर केले हे सांगू राहिले, पण तुमच्या बॅटऱ्या कधी चालल्या, कधी राहिल्या, कधी येऊ राहिल्या, कधी जाऊ राहिल्या, कधी काय होऊ राहिलं, काय तुम्हाला माहित आहे मग?
सर, आम्ही नवीन टावर जे केले आहे तिथे सोलर आहे, तिथे सोलरचं प्रोव्हिजन केलेलं आहे. जुन्यामध्ये काही ठिकाणी असेल तिथे सोलर आहे, एम एस सी बीचं कनेक्शन
आता तुम्हाला एक एक गाव सांगू राहिलो का? सांगा, सांगायचं काय तुम्हाला? तुमचं काम नाही का तपासायचं कुठं रेंज आहे आणि कुठं नाही? तर फक्त मेळघाट म्हणजे यायचा एक तर धंदा मेळघाटवर आहे सगळा.
रेंज आहे.
मेळघाटमध्येच बी एस एन एल टावर आहे. हे तिकडे लक्ष देत नाही.
नवीन.
वारंवार फोन करून सांग सांगितल्यानंतरही होत नाही. ते का होत नाही?
आपण फक्त बोट दाखवून सोडून देतो, हे इथे आहे प्रस्ताव, तिथे आहे, त्याचं काय होणार नाही.
एक एक दीड दीड वर्ष गमावतो ना आपण, एक एक दीड दीड
दीड
नाही ते सा
वर्ष.
एक वर्षाचे जे प्रश्न एक वर्षाच्या अगोदर सांगितले तेच प्रश्न आता आहे.
हा, मग.
आज बुधवार आहे, शुक्रवारपर्यंत आमच्याकडे ती सगळी माहिती आली पाहिजे, जेणेकरून आम्ही मग एकंदरीत त्या त्या स्टेजवर ज्या अधिकाऱ्यांकडे काय पेंडिंग असेल मी स्वतः व्यक्तिशः त्याच्यामध्ये पाठपुरावा करेल. ठीक आहे, मंत्रालय स्तरावर करेल, हे करेल, फक्त तुमची माहिती आली पाहिजे. आता इथून पुढे कोणी असं म्हणू नये की भाई आम्ही माहिती म्हणजे आम्ही पाठपुरावा आमचं स्वतंत्ररित्या करतो. जिल्हाधिकारी कार्यालयाला पण लूपमध्ये ठेवा तुम्ही त्याच्यामध्ये.
आज जिल्ह्याची जिल्हा विकास व संनियंत्रण अर्थात दिशा या समितीची बैठक घेण्यात आली.
जिल्ह्यातील सर्व विभागवार त्यांचा आढावा, त्यांची जी कामं आहेत ती प्रामुख्यानं त्या सगळ्या बाबींवर चर्चा करण्यात आली आणि संबंधित विभाग मग जे जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्या विभागाचे कामं, त्यांच्या मर्यादा हे सगळं व्यवस्थितपणे पार पाडावं. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात अधिकाऱ्यांनी सतर्क आणि गतिमान व्हावं यासाठी या बैठकीचं आयोजन होतं. जिल्ह्यातील अनेक कामं रखडलेली आहेत, विशेषतः मेळघाट, मग पाणी पुरवठा असेल, त्यांचे रस्ते असतील, वीज असेल किंवा अन्य काही विषय असतील, त्या विषयावर सर्व हे पोषण आहारापासून तर शिक्षणापर्यंत सर्व या सर्व बाबीवर सांगोपांग चर्चा करण्यात आली. आणि काही कामाच्या निमित्तानं जे अपूर्ण कामं असतील किंवा ते घेणे असतील या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या.